नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सफला एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवार याबद्दल माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत आणि सफला एकादशी यांचा एका दिवशी योग असल्याने अनेक महिलांमध्ये खूप काही प्रश्न मनात येत आहेत की मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी उपवास आणि मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन हे कसे करावे. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्येक घरात मार्गशीर्ष गुरुवार व्रत चालू असते. वर्षभर आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहावा, घरात सुख समृद्धी ऐश्वर कायम राहावे म्हणून सर्व महिला हे व्रत अगदी मनापासून करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून 5, 7, 9 किंवा 11 अशा संख्यांमध्ये महिलांना, कुमारिकांना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावून प्रसाद दिला जातो आणि पानसुपारी, कथेची एक पुस्तक, एक फळ देऊन त्यांचा मानपान केला जातो, आशीर्वाद घेतला जातो. तर यावर्षी शेवटचा गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन हे 26 डिसेंबरला आले असून सफला एकादशी सुद्धा याच दिवशी आली आहे. म्हणून मी तर म्हणेन हा खूप मोठा शुभ योग आहे, कारण आपण गुरुवार हा लक्ष्मी मातेच्या आशीर्वादासाठी करतो आणि एकादशी ही भगवान विष्णूंसाठी. तर हा योग पहा, लक्ष्मी आणि विष्णू यांची उपासना पूजा आपण एकत्र करणार आहोत. तर प्रश्न फक्त राहतो कोणता, तर उपवास कसा सोडायचा आणि उद्यापन कसे. तर तुम्ही फक्त मार्गशीर्ष गुरुवार उपवास आणि व्रत केलं असेल तर तुम्ही दिवसभर उपवास करून महिलांना, कुमारिकांना हळदी कुंकू लावून प्रसाद देऊन प्रसाद ग्रहण करून उपवास सोडू शकता. आणि जर तुमचा एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवार हे दोन्ही उपवास असतील तर तुम्ही प्रत्येक गुरुवारप्रमाणे पूजा करून गुरुवार उद्यापन करा आणि फक्त पंचामृताचा प्रसाद ग्रहण करा. नंतर उपवासाचे पदार्थ खाऊन दुसऱ्या दिवशी तुम्ही जसा एकादशीचा उपवास सोडत असाल त्याप्रमाणे करा. मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी ही दोन्ही वेगवेगळी व्रत आहेत, यांचा एकमेकाशी काहीही संबंध नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापनही तुम्ही करू शकता. आणि तसेच ज्यांची एकादशी आहे त्यांना तर एका दिवशी 2 व्रत करण्याचे पुण्य मिळाले असे आपण म्हणावे लागेल, कारण तुमच्याकडून मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी व्रत दोन्ही व्रत तुमच्या हातून होतात. कारण सफला एकादशी म्हणजे शब्दातच सफलता आहे. सफला एकादशीचे व्रत केल्याने भक्तांना त्यांच्या सर्व कार्यात यश मिळते, सुख समृद्धी मिळते. तर यावर्षी वर्षातील शेवटची एकादशी म्हणजे सफला एकादशी. या दिवशी तुम्ही काही उपायही करू शकता, जसे की एकादशी आहे तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पाने तोडून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी ती श्रीकृष्णाला आणि भगवान विष्णूंना मंत्रोच्चारासह अर्पण करा.
आणि एकादशीला आणि रविवारी तुळशीला पाणीही घालू नये आणि तुळशीपत्रही तोडू नये असे मानले जाते. आणि सफला एकादशी दिवशी तुम्ही घराच्या अंगणात तुळशीचे झाड लावावे, हे अत्यंत शुभ लाभदायी ठरेल. तर मनात कोणताही काहीही प्रश्न न ठेवता तुम्ही दोन्हीही व्रत अगदी मनापासून करा. लक्ष्मी विष्णूचा आशीर्वाद सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहो ही देवाचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.